इंडिया आघाडी सत्तेत आल्यानंतर मुसलमानांना आरक्षण देतील अशा प्रकारे मोदींनी हिंदूंना चिथवण्याचा प्रयत्न केला. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार मुसलमानांना आरक्षण देण्याच्या बाजूने आहेत, यावर मोदींचं म्हणणं काय आहे असा सवालच खासदार Sanjay Raut यांनी केला. zee 24 तासच्या मुलाखतीत ते बोलत होते.
आता असं वाटतं की अटींमध्ये विरोधी पक्ष तुम्ही हा खरं तर तुमचा कयास काय की जे त्यांचे घटक पक्ष आहेत आता नवीन नितीश कुमार किंवा चंद्राबाबू यांच्याकडून याबाबत काही भूमिका घेतली जाईल असं तुम्हाला वाटतं?
बघा, Narendra modi किती ढोंगे आहेत. नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह म्हणताय ना. काँग्रेस सत्तेवर आली म्हणजे इंडिया आघाडी सत्तेवर आली तर हे मुसलमानांना आरक्षण देतील असं त्याने हिंदूंना चिथवण्याची भाषा केली. आज चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे मुसलमानांना आरक्षण देण्याच्या बाजूने आहेत. आपापल्या राज्यामध्ये त्यांची ती भूमिका आहे. ह्याच्यावर मोदींचं काय म्हणणं आहे? हिंदुत्ववादी मोदी म्हणतात ना स्वतःला की आम्ही सत्तेवर आलो तर मुसलमानांना आरक्षण देतील. हे ही प्रधानमंत्र्यांना भाषा शोभते का एखाद्या? मुसलमान या देशाचे नागरिक आहेत, आहेत ना? मग
तर आज रात्री 9 वाजता ही मुलाखत तुम्हाला पाहता येणार आहे.